10 वर्षाच्या मुलामध्ये diabetes. हो, बरोबर ऐकला. पालक घाबरतात, पण व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर मुलं नॉर्मल लाईफ जगू शकतात. Type 1 diabetes, यामध्ये पँक्रियातले insulin बनवणारे जे सेल्स आहेत ते नष्ट होतात इम्युन सिस्टीमच्या अटॅकमुळं आणि मग insulin नसल्यामुळे साखरेच्या प्रमाणाचं जे रेग्युलेशन आहे त्याचा गोंधळ होतो. जास्त लघवी होणं, खूप तहान लागणं, वजन कमी होणं आणि थकवा. अशा मुलांमध्ये लाईफ लाँग insulin लागतं आणि हे टॅबलेट्सने कंट्रोल होत नाही आणि याला रेग्युलर sugar checks ची सुद्धा खूप गरज असते. लहान मुलं आणि निडल्स, पण हळूहळू मुलांना सवय होते. पॅरेंट्सनी ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की insulin योग्य वेळी द्या आणि हेल्दी डाएट फॉलो करा. मुलांमध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी एनकरेज करा आणि डॉक्टरच्या व्हिजिट स्किप करू नका. Danger signs माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. मुलाला अचानक कन्फ्युजन, उलटी, फास्ट ब्रिदिंग याचा अर्थ डायबेटिक इमर्जन्सी, पटकन हॉस्पिटलला जा. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे ॲज अ पॅरेंट तुम्हाला सगळी माहिती असायला पाहिजे आणि Type 1 डायबिटीजचं मॅनेजमेंट खूप शिस्तबद्ध आहे.